नकली नोटांची अदलाबदल करणाऱ्या टोळीला वाडा पोलिसांनी शिताफीने अटक केल्याची मोठी बातमी समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी पाली गावाच्या हद्दीत काही इसम भारतीय चलनातील खऱ्या नोटा व खऱ्या नोटांप्रमाणे दिसणाऱ्या नकली नोटा एकत्रित करून त्या चलनामध्ये आणण्यासाठी व अदलाबदल करण्यासाठी एकत्र येणार आहेत अशी गुप्त माहिती मिळाल्यावर वाडा पोलिसांनी त्या जागी सापळा रचून जिल्हा परिषद शाळा पालीच्या मेन गेटवर संशयास्पद फिरत असलेला एक व्यक्ती व त्याचवेळी विक्रमगड मार्गे इर्टिगा कारमधून उतरलेल्या दोन व्यक्ती यांना ताब्यात घेऊन त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडे शंभर रुपये दराचे नोटांचे चार बंडल, एका बंडलमध्ये सतरा बंडल असे तर पाचशे रुपये दराचे नोटांचे एक बंडल, त्या बंडलमध्ये पाचशे रुपये दराचे नोटांचे सोळा बंडल असे प्लास्टिकच्या पारदर्शक आवरणाने व रबर बँडच्या सहाय्याने पॅक केलेले मिळून आल्या. तसेच नोटांच्या आकाराच्या काळ्या रंगाच्या पुड्यांचे दोन बंडल, पारदर्शक प्लास्टिकच्या पिशव्यांचे दोन बंडल व नोटांचे बंडल तयार करण्यासाठी वापरत असलेल्या पारदर्शक चिकटपट्ट्या असा मुद्देमाल मिळून आला. तर इर्टिगा कारमधून आलेल्या दोन इसमांकडे पाचशे रुपये दरांच्या नोटांचे दोन बंडल, भारतीय चलनातील खऱ्या नोटा असे एक लाख रुपये मिळून आले. लाल टी शर्ट व जीन्स पॅन्ट घातलेल्या इस्माच्या ताब्यात असलेल्या नोटांमध्ये पाचशे रुपये व शंभर रुपये दराच्या नोटांच्या बंडलमधील वर असलेल्या व शेवटी असलेल्या नोटा या खऱ्या नोटा असून त्यांच्या खाली असलेल्या नोटा या भारतीय बच्चों की बँक असे लिहिलेल्या भारतीय चलनातील खऱ्या नोटांप्रमाणे दिसणाऱ्या नकली नोटा अशा चौदा लाख रुपये किमतीच्या नकली नोटा मिळून आल्या. या कारवाईमध्ये विकास उर्फ विकी प्रकाश पवार वय वर्ष बत्तीस वर्ष राहणार शिरीसपाडा तालुका वाडा, इम्तियाज बशीर शेख वय वर्ष छप्पन वर्ष राहणार कासा बुद्रुक तालुका विक्रमगड, वसीम अन्सर सय्यद वय वर्ष छत्तीस वर्ष राहणार करे तलावली तालुका विक्रमगड यांना अटक करण्यात आली असून सदरची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे, पोलीस उपनिरीक्षक सागर मालकर, मयुरेश अंबाजी, मयुरेश शेवाळे, पोलीस हवालदार गुरुनाथ गोतारणे, विजय मडवी तसेच मनोज चौधरी, गजानन जाधव, भूषण खिलारे, संतोष वाघचौरे या पोलीस कर्मचाऱ्यांनी केल्याचे समोर आलेले आहे.
सर, वाडा पोलीस स्टेशन अंतर्गत आता जी फेक कॅश मिळाली आहे, काही ओरिजिनल नोटा मिळाल्या आहेत आणि काही आरोपी अटक केले आहेत, एकूण काय अ, हकीकत झाली होती आणि कसा हा घटनाक्रम होता?
काल आमच्याकडच्या तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मालकर आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली की वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही अपप्रवृत्तीचे लोक नकली नोटांचा वापर करून लोकांची फसवणूक करत आहेत आणि त्या असली नोटा असल्याचं भासवून काही लोकांना त्या नोटा देण्यासाठी येण्याची शक्यता आहे. ह्या माहितीची शहानिशा करून त्या गोपनीय माहितीच्या आधारे आमच्या स्टाफने साध्या वेशामध्ये पाली फाट्याजवळ सापळा रचला होता. ह्या सापळ्यादरम्यान काल संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी एक इसम त्याच्याकडे असणाऱ्या काळ्या रंगाच्या बॅगसह आला आणि त्याच्या हालचाली संशयित होता, तो कोणाची तरी वाट पाहत होता. त्याच्यावर दबा धरून बसलेल्या पोलिसांनी सातत्याने पाळत ठेवली आणि तासाभराच्या अंतरानंतर आणखी एक इर्टिका गाडी तिथं आली. त्याच्यातनं दोन इसम खाली उतरले आणि ह्या संशयित इसमाकडे गेले. त्यांच्याशी बोलणं चालू असताना बातमीदाराकडून मिळाल्या माहितीप्रमाणे आमच्या लोकांनी इशारा करून त्या सर्वांना जाग्यावरच ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांची झडती घेतली. त्या ठिकाणी पंच होते. या सापळ्यादरम्यान त्यांच्याकडे सापडलेल्या ज्या वस्तू होत्या त्याच्यामध्ये जे बाहेरून आले होते त्यांच्याकडे एक लाखाची भारतीय चलनाच्या नोटा असली आणि जे त्यांना पैसे देणार होता त्या इस्माकडं ज्या नोटा होत्या त्या नकली नोटा होत्या, परंतु त्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसणाऱ्या होत्या. अशा ह्या एक लाख रुपये असली घेऊन त्याच्या बदल्यामध्ये नकली एका लाखाला तीन लाख अशा हिशोबामध्ये मिळतात अशा आमिषापोटी तो आलेला होता आणि त्या नोटांचा वापर करून भारतीय चलनाचा गैरवापर पुढे करण्याचा त्याचा इरादा होता. त्याच्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्यांच्याकडून इतरही माल ज्याच्यामध्ये नकली नोटा एकूण चौदा लाखापर्यंत आणि असली नोटा एक लाखाच्या अशा जप्त केल्यात आणि त्याच्यामध्ये तीन इसमांना आम्ही अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
सर सर आतापर्यंत वाड्यामध्ये अ, गोरा असेल, अ, शिवाजीनगर, निहालपाडा असे त्या तीन ठिकाणी आतापर्यंत कारवाई झालेली आहे. ह्या या मोठ्या गँग या आपल्या ह्या भागात सक्रिय आहेत का?
ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी गोष्ट लक्षात आलेली आहे. यापूर्वी गोऱ्यामध्ये जी पूर्वी कारवाई झाली होती त्याच्यामध्ये वैयक्तिकरित्या प्रिंटरचा वापर करून घरगुती पद्धतीने, तसंच शिरीषपाड्याच्या पुढे एका गावामध्ये तिथला एक आरोपी मुंबई पोलिसांना मिळाला होता, तर भायखळ्यामध्ये तो नकली नोट देण्याच्या प्रयत्नात सापडला होता आणि त्याचं गाव इकडचं आल्यानंतर इथं जेव्हा त्याच्या घराची झडती घेतली तर त्याच्याकडे घरगुती वापराचा कॅनॉन प्रिंटर, त्याच्यावर तो नकली नोटा छापत होता अशी माहिती आहे. अधिकची माहिती तिकडच्या पोलिसांकडेच आहे. परंतु आता जे लोक मिळाले हे आणखी वेगळे आहेत. यांच्याकडे ज्या नोटा आहेत त्या यांनी छापलेल्या नसून भिवंडीतल्या दुकानामध्ये सर्रास चिल्ड्रन बँक म्हणून मिळणाऱ्या नोटा ज्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसतात त्याच्या नोटांच्या आडून त्या नोटा मध्यावर ठेवून दोन्ही बाजूला असली नोटा शंभर रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या असली नोटा लावून तसे बंडल बनवून तुम्हाला असलीच नोटा देतो असं दाखवून समोरच्या माणसाकडनं ओरिजिनल पैसे घेऊन त्याच्याकडं डुप्लिकेट पैसे देऊन ते तू खपवू शकतो अशा पद्धतीने त्याला बतावणी करून त्याच्याकडनं पैसे वसूल करून त्याची फसवणूक करणं, तसेच अशा पद्धतीने आणखी लोकांची फसवणूक केली असण्याची शक्यता आहे. त्या बाबतीतला तपास आमचे पी एस I Shewale अधिक करणार आहेत.